एका भाऊने आपल्याला कमेंट केली होती की मेंढ्याची लहान लहान पिल्लं आहेत, म्हणजेच कोकरे आहेत, ते माती खातात. आता माती खाल्ल्यामुळं किंवा खडं खाल्ल्यामुळं काय होतं, जसं की फुफ्फुसाला होलं पडणं, काळीज नासल्यासारखं होणं, जसं की ताप येणं. आता ताप अशा प्रमाणात येतो की तुम्ही मेडिकलचं कोणतंही औषध दिलं तर त्याचा तापच निवत नाही, अशा प्रमाणात म्हणजे जास्त प्रमाणात ताप येतो, बरोबर. जसं की दूध प्यायचं कमी होणं किंवा डायरेक्ट बंदही होतं, दूध प्यायचं पूर्णपणे बंदही होऊ शकतं. जसं की जुलाब होणं, जुलाब होणं म्हणजे निक्कं पाण्यासारखं जुलाब होतात. ह्यामध्ये म्हणजे हे लगेच तुम्हाला लक्षणं आढळून येत नाहीत, पण बराच काळ असं माती खाल्ली म्हणजे जास्त प्रमाणात त्यानं जर माती खाल्ली तर हे आजार तुम्हाला दिसून येतात. आणि ह्यावरती तुम्ही परत मेडिकलचं काही गोळ्या, औषधं, इंजेक्शन काही जरी केलं तर परत ते 99% जित्राब हा जगत नाही, म्हणजे तो प्राणी जगत नाही, मरण पावतो, बरोबर. आता ह्यावरती मी औषध तुम्हाला काही गावरान देशी औषधही सांगणार आहे आणि जसं की मेडिकलचं औषधही सांगणार आहे. त्याआधी आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करा. जसं की मेडिकलचं औषध म्हणजे मेडिकलमध्ये तुम्ही जर गेला तर वायमेराल असं त्या औषधाचं नाव आहे, वायमेराल. आता वायमेराल तुम्ही मेडिकलमध्ये जर मागितलं तर तुम्हाला सहजासहजी मग ते गावाचं मेडिकल असू द्या, गावातलं मेडिकल असू द्या किंवा सिटीतलं मेडिकल असू द्या, सहजासहजी तुम्हाला भेटून जाईल, बरोबर. थंबनेलवरती त्या बाटलीचा फोटोही आहे, तुम्ही फोटोवरून पण त्या मेडिकलवाल्यांना नेमकं वर्णन सांगितलं किंवा समोरच तुम्हाला मेडिकलमध्ये तुम्हाला दिसून जाईल, बरोबर. तर त्यांना बोट करून मागितली तरी पण भेटून जाईल तुम्हाला. वायमेराल असं त्याचं नाव आहे, बरोबर. आता ते औषध दिलं म्हणजे लगेच माती खायचं बंद होतं का, तर लगेच माती खायचं बंद होतं नाही, बरोबर. काही 2-3 दिवसात राहतात तर काहींना 10-10, 15-15 दिवस ते औषध दिल्यानंतर परत बंद होतात, बरोबर. तर जसं की औषध कसं द्यायचं आहे, जर 15 दिवसाच्या आतील ते पिल्लू असेल म्हणजे ते कोकरू असेल तर त्याला तुम्ही 1 मिलीपर्यंत देऊ शकता. सकाळचे 1 मिली आणि संध्याकाळचे 1 मिली देऊ शकता. जसं की 21 दिवसाच्या पुढचा असेल तर 1.25 मिली ते 1.5 मिली सकाळचं तुम्ही देऊ शकता आणि संध्याकाळचं 1.25 मिली ते 1.5 मिली तुम्ही देऊ शकता. आता 1.5 महिन्यापर्यंत हे स्टेटमेंट राहतं. 1.5 महिन्याच्या पुढचा असेल तर तुम्ही 1.5 मिली ते 2 मिली सकाळचं देऊ शकता आणि संध्याकाळचं 1.5 ते 2 मिली देऊ शकता. आता 3 महिन्याचं पुढचं असेल तर तुम्ही 3, 3.5 ते 4 मिलीपर्यंत सकाळचं आणि संध्याकाळचं 3 ते 4 मिलीपर्यंत देऊ शकता, बरोबर. आता मग तिथून पुढचं जर 5-6 महिन्याचं असं जर असेल तर सकाळचं 5 मिली आणि संध्याकाळचं 5 मिली तुम्ही देऊ शकता, ह्यापेक्षा जास्त देऊ नका, बरोबर. आता तुम्हाला सगळं जर सांगितलं आणि जर लयच लहान असेल, म्हणजे जर 4-5 दिवसाचं 7 दिवसाचं असेल आणि त्याची तब्येत जर कमजोर असेल तर सकाळचा 1 ते 2 टिपकं द्या आणि संध्याकाळचं 1-2 टिपकं द्या सुरूचा 1-2 दिवस, आणि त्यानंतर मग 3-3 4-4 5-5 असं टिपकं वाढवत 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 द्या, बरोबर. आता जसं की तुम्हाला देशी औषध म्हणजे गावरान जर औषध सांगायचं झालं तर गावरान औषध म्हणजे काय, आमच्या गावाकडे म्हणजे जसं बोललं जातं की सारवणं. आता म्हणजे जिथं तुम्ही कोकरी ठेवता किंवा पिल्लं ठेवता तिथं माती आहे, बरोबर. तर त्या जागेला तुम्हाला सारवून घ्यायचं आहे. मग ते जर्शी गायचं शेण असो किंवा खिलार गायचं असो किंवा म्हशीचं असो, कोणाचंही शेण असू द्या, त्या शेणानं तुम्हाला सारवून घ्यायचं आहे. आणि सारवून घेतल्यानंतर काय होतं की ती सुकल्यानंतर त्यामध्ये तुम्ही पिल्लं डालली तर ते माती वगैरे खायला त्यांना सापडत नाही आणि ती शेण जे असते ती शेण वास मारतं, त्यामुळं ते खायला च्या नादाला लागत नाहीत, बरोबर. जसं की आता ती 2 ते 3 दिवसाला म्हणजे एका दिवसात तुम्हाला सारवावं ही लागत असते या, का तर 2 ते 3 दिवसानं त्या शेणाचा वास हा निघून जात असतो या, बरोबर, वास राहत नाही. आणि 2-3 दिवसानं काय होत असते, ती जी शेण जे असते या सारवलेलं ती कुठं ना कुठं जरी असं चिरण्या असं भेगा पडत असते ते त्याला, आणि त्याचं टवकं टवकं असं निघत असतं तर म्हणजे, आणि ते टवकं निघाल्यानंतर मग ती माती खायला त्याला ती टवकं म्हणजे शेणाचा वास पण कमी झालेला असतो आणि ते उरलेलं शेण असते त्यामुळे उड्या मारून ती ती होत असते या, आणि त्यामुळे ती माती खायला परत फिरसे चालू करत असते. म्हणून एकाड दिवसाआड ते कमीत कमी 3 दिवसातून तर तुम्ही ते सारवून घेतलं पाहिजे या, बरोबर. आणि जसं की सारवून घ्यायच्याच बरोबर तुम्हाला एक सांगतो आणखी, जसं की जी निरगुडी असते, निरगुडी तुम्हाला निरगुडी माहीत असेल, जसं की कोंबडी बसवायला वगैरे आपण गावाकडे पाला वापरतो निरगुडी. नसेल तुम्हाला माहीत तर तुमच्या इथं वयस्कर जर कोण असेल म्हणजे एखादे आजोबा वगैरे असेल किंवा आजी असेल तर त्यांना तुम्ही विचारू शकता निरगुडी म्हणजे काय, बरोबर. तर त्या निरगुडीचा पाला जो असतोय तो पाला एकदम असा बारीक असा चेचून घ्यायचा आणि त्या शेणामध्ये एकजीव करायचा, असा मिक्स करायचा त्या शेणामध्ये, आणि तो मिक्स करून जर तुम्ही असा सडा वगैरे किंवा असं सारवून व्यवस्थित असं जर घेतलं तर त्या निरगुडीचा वास आणि त्या शेणाच्या वासामुळे 3 ते 4 दिवसापर्यंत म्हटलं तरी त्यांना म्हणजे असं माती वगैरे खायच्या नादाला लागत नाही. बरोबर आईपाशी सोडलं तुम्ही पिल्लू का आईला दूध पिल्यानंतर असं चिटून दूध पिलं म्हटलं, उभा राहूनच पाजायचं, चिटून दूध पिलं म्हटलं का लगेच पिल्लू उचलायचं, तसं जाळीत लगेच कोंडून टाकायचं. म्हणजे माती खायचा संपर्क तुम्ही तोडायचा त्याचा आणि औषध हे कंटिन्यू द्यायचं. 100% तुम्हाला रिझल्ट ह्या औषधाचे दिसून येणार, कारण मी स्वतः वैयक्तिक वापरतो, मी कधी खोटं सांगत नाही, जे वापरतो तेच खरं ते सांगत असतो तुम्हाला, वेगळं काही कुणाचं ऐकून सांगत नाही. जवळजवळ माझा 9 ते 10 वर्षाचा स्वतःचा अनुभव आहे. आता सुरूच्या कालावधीमध्ये तुम्ही कोणतं जरी औषध दिलं तर माती हे खातच असतात, पण तुम्हाला त्या पर्यायही शोधावं लागत असतात, बरोबर.
तर मी दिलेली माहिती म्हणजे अशा प्रकारे आहे. आणि तुम्हाला ही माहिती कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगायचं आहे. कारण तुम्ही कमेंट केली म्हणजे मला वाटतं की माझा व्हिडिओ तुम्ही बघितला आणि तुम्हाला पटला आणि तुमच्याही कुठं ना कुठंतरी फायद्याची ही माहिती पडते या असं मला वाटतं. म्हणजे कमेंट करून नक्की कळवा मित्रांनो. धन्यवाद.